नमस्कार मित्रांनो, अ, दिनांक दोन डिसेंबरला सिद्धेश्वर केसरी मैदान हे पणदरे खिंड येथे होणार होतं, पण अ, इलेक्शनच्या त्याच दिवशी माळेगावचं आणि बारामतीचं नगरपालिकेचं इलेक्शन असल्यामुळं ते मैदान कॅन्सल झालं. आज आपण अ, आयोजकांनी नवीन बॅनर टाकून एकवीस डिसेंबरला हे मैदान जाहीर केलं आहे. तर ते कसं नियोजन केलं आहे याचं थोडक्यात आपण माहिती घेऊया. संतोष खोमणे पाटील आपल्यासोबत आहेत, बाळासाहेब खोमणे पाटील आहेत आणि अ, त्यांचे मित्रमंडळी आपल्यासोबत आहेत आता. तर अ, नमस्ते संतोष शेठ.
नमस्ते.
तर काय कसं तारीख चेंज झाली, बऱ्याच लोकांचे फोन आले, तर बरेच लोक विचारतात मैदान होईल का नाही होणार.
नाही, बरेच लोकांचे मला पण फोन आले, पण प्रॉब्लेम काय झाला की एका नाही दोन तारखेला माळेगाव आणि बारामती नगर परिषदचं इलेक्शन असल्यामुळे आपल्याला परवानगी भेटत नव्हती एक, त्यामुळं आपण दुसरी तारीख एकवीस डिसेंबर एकवीस डिसेंबर रोजी पणदरे खिंड येथे कैलासवासी रमेश दादा जगताप स्थळ पंधरे येथे शंभर टक्के मैदान होणार आहे.
हम्म.
आपली परवानगीची प्रोसेस चालू आहे, आपल्याला पुढल्या आठवड्यात परवानगी पण भेटून जाईल. त्यामुळे कुणीही शंका मनामध्ये कुठली आणू नये. आणि बऱ्याच लोकांचे फोन आल्यामुळं मला बाईट घ्यावी लागली. शंभर टक्के एकवीस डिसेंबरला आपलं मैदान होणार आहे.
बाळासाहेब काय सांगताल ह्या मैदानाविषयी?
माझं एकच सांगणं आहे की सर्व बैलगाडी मालकांना आणि ड्रायव्हर लोकांना प्रत्येकाचं बक्षीस जे एक ते सात आठ बक्षीस असते आणि क्वार्टर फायनलचे जे बक्षीस असते सर्वांचे बक्षीस आता आपण एवढ्या दोन तीन दिवसात जो बाईट देणार आहे, शरद अड्डा असन, गोलक तात्या असन, मैदान रिपोर्टर असन, शेंडी यादव असन, ह्या सर्व चॅनलवरती आपण बक्षिसासहित आणि डालीसहित हे आपण मैदानाचं स्वरूप पूर्ण दाखवणार आहे. आणि बक्षीस सुद्धा दाखव, जे बक्षिसाची पाकिट भरलेले असं कुठं ह्याच्यात कुठल्याला ऑनलाईन सुद्धा बक्षीस पैसे मारायचे लागणार नाही. जे ते आहे ते स्वच्छ आणि पारदर्शक पंधरा खिंडीतलं मैदान म्हणजे बारामती तालुक्याची शान आहे.
पंधाऱ्याच्या फाटीबद्दल काय सांगशील सांगताल?
म्हणजे आजपर्यंत त्या फाटीचा इतिहास आहे. म्हणजे आम्ही पाच मैदानं घेतली, सुरुवातीला सहाशे गाडी झाली, त्याच्यानंतर असा तिथं फाटीचा विक्रम वाढत वाढत गेलेला आहे.
विक्रम वाढण्यापेक्षा बा- वासरांना पळायला फाटी कशी ते सांगा.
फाटीचं जे स्वरूप आहे ते अतिशय सुंदर आणि पारदर्शक आहे. म्हणजे फाटी तिथं खडं नाही आणि टणकाचं रान असतं आणि पूर्ण मऊ मातीचं रान आहे.
त्याच्यामुळे मोठ्या बैलांना बी पळता येतं आणि वासरांना बी पळता येतं.
वासरांना जास्त लोक म्हणजे निवडतात ते, फाटी असली तर गाडी पण भरपूर जमते.
नाही नाही तिथं कसं आहे, बसायला बी लोकांना जास्त जागा आहे आणि सगळीकडून ते मैदान दिसतं.
हा,
आणि मैदान दिसण्यापेक्षा वासरांना पळायला ती फाटी महाराष्ट्रातली टॉपची फाटी आहे आज.
मैदान दिसायला तर ते थ्री डीच आहे मैदान, ते सगळं तिन्ही बाजूला पब्लिक बसलेलं असतं.
हा, आणि राहिला विषय तर मैदानाची जी ऑनलाईन नोंद होणार आहे ती सर्व माझ्या गाडी मालकांना विनंती की ती मैदानाची नोंद ही एकोणीस तारखेला संध्याकाळी सात वाजता बंद म्हणजे बंदच, आणि वीस तारखेला लाईव्ह लोट तुम्हाला संध्याकाळी अकरा वाजताच निघली जाते सकाळीच.
सकाळी.
सगळ्याला पीडीएफ द्वारे सगळं ज्या बैलाचं नाव आहे, ज्या मालकाचं नाव आहे ते पीडीएफ प्रत्येक ग्रुपवर, सोशल मीडियावर, व्हॉट्सअपच्या प्रत्येकाला द्या मिळणार पाहिजे आदल्या दिवशीच.
आदल्या दिवशीच भेटणार.
जी एकोणीस तारखेला मग किती का गाड्या व्हायना त्या गाडींचं एकोणीस तारखेला सात वाजताच
नोंद शेवटची.
शेवट.
चला मित्रांनो, आपल्यासोबत सरदार बैलाचे मालक अं, सूरज भोईटे आपल्यासोबत आहेत. नमस्ते.
नमस्ते.
तर पंधराच्या फाटीवरती एकवीस तारखेला सिद्धेश्वर केसरी मैदान होते. फाटीबद्दल आणि एकूणच या मैदानाबद्दल काय सांगता?
फाटी वासरांना पळण्यासारखी आहे आणि म्हणजे व्यवस्थित सगळं केलंय. आता नियोजन तर जोरात आहे. त्यासाठी बैलगाडी मालकांनी आपलं पंधराचं तो मैदान तुम्हाला माहिती आहे कसं असतं काय, रितसर मैदान होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंद करून सहकार्य करा.
पहिल्यांदा एकदा पंधराच्या फाटीचं मैदान पडलं होतं, कॅन्सल झालं. दुसऱ्यांदा पडलं, दोन डिसेंबर आपण तारीख धरली, ते पण आपल्याला कॅन्सल करून एकवीस डिसेंबर धरावं लागलं.
नाही, काय झाले, दोन डिसेंबरला माळेगाव नगरपंचायतचे इलेक्शन आहे आणि बारामतीचं पण आहे, त्यामुळं आपल्याला ते थोडं पोलीस परमिशनचं पण मिळाले नाही दोन तारखेची,
म्हणून एक
म्हणून आपण मैदान पुढे घेतलं एकवीस तारखेला आणि शंभर टक्के मैदान होणार आहे.
शंभर टक्के मैदान.
एक एक स्वरूप अहो जिथं रील स्टार बाळासाहेब कोमने बोलतो तिथं मैदानी रीतसर पारदर्शकच होत. ते नुसतं बोलायचं असं अजिबात नाही, ते फक्त करूनच दाखवतो. अहो जिथं रील स्टार बाळासाहेब कोमने बोलतो तिथं मैदानी रीतसर पारदर्शकच होत. ते नुसतं बोलायचं असं अजिबात नाही, ते फक्त करूनच दाखवतो.